नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं एक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस याबाबतचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तसेच या परीक्षेसाठी नक्की कशा प्रकारे अर्ज करायचा आहे याविषयीची देखील सविस्तर माहिती या प्रसिद्धीपत्रकामध्ये आपणाला देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण हे परिपत्रक काय आहे ते नक्की पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच महा टी ए टी दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवली असून ही परीक्षा दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे निश्चित केलेले आहे. त्या अनुषंगाने इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे व सर्व माध्यमे अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. तर या परिपत्रकानुसार आपल्याला समजतं की इयत्ता पहिली ते पाचवी असेल, सहावी ते आठवी असेल, यासाठी सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व परीक्षा मंडळांना तसेच अनुदानित असेल, विनाअनुदानित असेल शाळांसाठी जे शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी ही परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असतं. तर या परीक्षा संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या महाटेट इन या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ, इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या वरील वेबसाईटवर आपणाला देण्यात आलेला आहे. तसेच या संकेतस्थळाला आपण भेट द्यायची आहे आणि सदर परीक्षेचा ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया आपण पूर्ण करायची आहे. तर ही प्रक्रिया आपल्याला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत असून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. पहा, त्याबाबतचं इथे एक सविस्तर वेळापत्रक दिलेलं आहे. तर कार्यवाहीचा टप्पा कसा आहे पहा. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याची कालावधी असणार आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. तसेच प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी आपल्याला अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस हा वेळ देण्यात आलेला आहे. आणि प्रत्यक्ष शिक्षक पात्रता परीक्षेचा जो पेपर पहिला असणार आहे तो असणार आहे दहा अकरा दोन हजार चोवीस आणि त्याची वेळ असणार आहे सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत. आणि त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन त्याची वेळ असणार आहे दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस, वेळ दुपारी दोन ते संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत. तर याबाबतची आता नक्की कोणत्या प्रकारचे आपल्याला कागदपत्र लागणार आहेत याबाबतची आपण संपूर्ण माहिती पाहूया. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस त्याबाबतचे जाहीर प्रकटन देण्यात आलेलं आहे. त्यानुसार टीप काय पहा. एक, परीक्षाविषयक सर्व जसे की आवेदनपत्र, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकालविषयक सविस्तर सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या website H T T P S Mahatet dot in यावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यातील प्रत्येक सूचना आपण काळजीपूर्वक वाचून आणि तपासूनच अर्ज भरायचा आहे. त्यानंतर दोन, अर्ज भरताना जे परीक्षार्थी असतील त्यांनी दहावी व बारावीची जी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे, तसेच दिव्यांगत्व असेल, राखीव प्रवर्गाची असल्यास त्या जात इत्यादी बाबतची सर्व मूळ प्रमाणपत्रावरूनच आपण माहिती भरायची आहे. स्कॅन केलेले नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, तसेच स्वयं घोषणापत्र आणि स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात आपल्याला अपलोड करायचे असल्याने ते सोबत ठेवायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन अर्ज करताना कोणकोणते Document आपल्याला सोबत ठेवायचे आहेत याबाबतची आपल्याला माहिती दिलेली आहे. पहा, स्वतःचा नवीन रंगीत फोटो आपल्याला सोबत ठेवायचा आहे, तसेच स्वाक्षरी केलेली स्कॅन केलेलं आपल्याला सोबत ठेवायचं आहे, स्वतःचं घोषणापत्र या ठिकाणी लागणार आहे आणि जे काही ओळखीचे पुरावे पुरावे आहेत ते देखील आपण अर्ज भरताना सोबत ठेवायचे आहेत. तीन, सदर परिषद प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवाराशी संपर्क ईमेल, एस एम एस सुविधा याद्वारे होणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल I D असेल किंवा मोबाईल क्रमांक आपला अचूक द्यायचा आहे आणि तो जतन करून देखील ठेवायचा आहे. तसेच पेपर क्रमांक एक म्हणजे प्राथमिक स्तरासाठी आणि पेपर क्रमांक दोन म्हणजे उच्च प्राथमिक स्तरासाठी दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जे कोणी विद्यार्थी प्राथमिक स्तर असतील किंवा उच्च प्राथमिक स्तर यासाठी अर्ज करणार आहेत तर त्यांनी दोन्हीही पर्याय निवडायचे आहेत आणि त्यांची बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यांना स्वतंत्र अर्ज भरण्याची देखील गरज भासणार नाही. त्यानंतर चार पहा, सदर जाहिरातीनुसार उमेदवाराला केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल, ऑफलाईन केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. हे देखील खूप महत्त्वाचं आहे की आपल्याला टी ए टी दोन हजार चोवीससाठी जे काही अर्ज करायचे आहेत ते फक्त ऑनलाईनच करायचे आहेत, ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही. तसेच परीक्षेचे शुल्क online banking credit debit कार्डद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. त्यानंतर चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क आपल्याला भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल आणि नंतरच आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची आपल्याला दुरुस्ती देखील करता येणार नाही, त्याबाबतचे निवेदन देखील स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे आपण अर्ज भरताना अगदी काळजीपूर्वक भरायचा आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे केवळ अर्ज भरून चालणार नाही, तर जे काही परीक्षेचं शुल्क आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी भरावे लागणार आहे, तरच आपला अर्ज स्वीकारला जाणार आहे.
सहा, ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्राच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे, प्रमाणपत्रे गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची देखील आवश्यकता नाही. तर आपल्याला ऑनलाईन अर्जासोबत फक्त अर्जच भरायचा आहे, कोणतेही Document आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचे नाहीत किंवा जोडायचे नाहीत. सात, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवाराला परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्राची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे रद्द करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेली माहिती व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवार ही रद्द करण्यात येईल. सांगितल्याप्रमाणे फक्त मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून आपल्याला परीक्षेस प्रवेश दिला जाईल, पण ज्यावेळेस निकाल घोषित होणार आहे त्यावेळी आपल्याला जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक कागदपत्रे आहेत त्यांच्या सर्व मूळ प्र-, प्रमाणपत्र आपल्याला सादर करायचे आहेत. त्यामध्ये जर काही अपूर्णता आढळली तर आपला जो काही आपली निवड होणार आहे ती आपली रद्द देखील होऊ शकते. त्यानंतर पहा आठ, एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेले आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. म्हणजे जर आपण एकापेक्षा जास्त वेळा जर अर्ज भरला तर आपण जो काही शेवटचा अर्ज भरतील तो आपला या ठिकाणी स्वीकारला जाणार आहे आणि इतर जे काही आपण अर्जासोबत शुल्क भरलं आहे ते देखील आपल्याला परत मिळणार नाही. तसेच नऊ, सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या टी ए टी गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी W W dot M S C E Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीत आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरायची आहे. आपण भरलेली माहिती चुकीची असल्यास आणि ते निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपल्या संपादनूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहणार आहे. तसेच दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस यादीमध्ये समाविष्ट असून सुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. पहा, दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या टी ए टीमध्ये जो गैरप्रकार झाला होता आणि त्यामध्ये जे कोणी उमेदवार दोषी आढळले आहेत त्यांची सर्वांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या जर उमेदवारांनी या ठिकाणी जर अर्ज भरला तर त्यांचा तो अर्ज स्वीकारला जाणार नाही आणि अर्ज जरी भरला आणि काही कारणास्तव जर तो नंतर लक्षात आला तर त्यांच्यावर कारवाई देखील होणार आहे. त्यामुळे अशा उमेदवारांना या परीक्षेसाठी संधी मिळणार नाही. दहा, सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल दिलेले संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील, त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमित संकेतस्थळ तपासावे. तसेच आपल्याला या ठिकाणी माहिती स्रोत पण दिलेला आहे. पहा, हेल्पलाईन नंबर दिलेला आहे नऊ शून्य दोन आठ चार सात दोन सहा आठ एक, त्याचनंतर नऊ शून्य दोन आठ चार सात दोन सहा आठ दोन आणि नऊ शून्य दोन आठ चार सात दोन सहा आठ तीन.
त्याचबरोबर हा दूरध्वनी जो नंबर असणार आहे तो आपल्यासाठी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळामध्ये उपलब्ध असणार आहे आणि सर्व काही माहिती असणार आहे ते आपलं जे संकेतस्थळ दिलेलं आहे H T P P S Mahatet dot in या संकेतस्थळावर आपल्याला सर्व माहिती उपलब्ध असणार आहे. अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, अर्जासाठी कोणते Document लागणार आहे, तसेच परीक्षेचे वेळापत्रक देखील या वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच Maha T E T teacher eligibility test दोन हजार चोवीसची जी परीक्षा होणार आहे त्याबाबतचं वेळापत्रक तसेच त्या परीक्षेसाठी कोणत्या प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.